बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा तालुक्यातून. शिंदखेडा तालुक्यातील होळ गावानजीक भल्या पहाटे भीषण अपघात झाला. भरधाव पिकअप वाहनाने इको व्हॅनला जोरदार धडक दिली. त्यात व्हॅन चालकासह पाच जण जागीच ठार झाले, तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये दोन पुरुष व तीन महिलांचा समावेश आहे. शिंदखेडा तालुक्यातील भाविक नरडाणा येथे भागवत कथेसाठी गेलेले होते. कथा आटोपल्यानंतर ते पहाटे 1:30 वाजेच्या सुमारास MH 18 BX 0539 क्रमांकाच्या इको व्हॅनद्वारे गावाकडे निघाले होते. त्या दरम्यान होळ गावा शिवारात शिंदखेडा होळ रस्त्यावर त्यांच्या व्हॅनला समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या MH 04 EY 6021 क्रमांकाच्या बोलेरो पिकअपने जोरदार धडक दिली. त्यात व्हॅनमधील सर्व आठ जण गंभीर जखमी झाले. दरम्यान अपघाताचा मोठा आवाज झाल्यानंतर परिसरातील काही ग्रामस्थ मदतीसाठी धावून आले. त्यांनी जखमींना बाहेर काढून शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यात मंगलाबाई लोटन देसले वय वर्ष 59, मयुरी पितांबर खैरनार वय वर्ष 28, विशाखा आप्पा महाजन वय वर्ष 13, तिघे राहणार शिंदखेडा व सुनील दंगल कोळी वय वर्ष 30 राहणार परसामळ, तालुका शिंदखेडा यांना डॉक्टरांनी तपासणी करीत मृत घोषित केले. तर व्हॅन चालक जयेश गुलाब बोरसे वय वर्ष 22 राहणार वारुळ, तालुका शिंदखेडा याला नरडाणा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासणी करीत मृत घोषित केले. तसेच गंभीर जखमी आशा आप्पा माळी, प्रेम संदीप पाटील, खुशाल अरुण चौधरी व बोलेरो वाहन चालक सचिन चौधरी राहणार शिंदखेडा यांना धुळे जिल्हा रुग्णालयात पुढील वैद्यकीय उपचारासाठी पाठवण्यात आले आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.